नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षेसाठीची मोफत प्रशिक्षणासंदर्भामध्ये महाज्योती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजे त्याला महाज्योती आपण असं पण म्हणतो. तर ही महाराष्ट्र शासनाची इतर मागास बहुजन कल्याण विभागाची स्वायत्त संस्था आहे आणि या स्वायत्त संस्थेमार्फत जे पात्र विद्यार्थी आहेत, पात्र उमेदवार असतील तर त्यांना मोफत प्रशिक्षणासाठीचं एक सर्क्युलर, एक नोटिफिकेशन पण प्रसिद्ध झालेलं आहे. तर याबद्दलच आपण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नेमकं याचा लाभ कोणाला घेता येणार आहे, तर ही सगळी माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे टेट, सीटेट आणि TET संदर्भात मार्गदर्शन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. त्या ठिकाणी माहिती बघण्यापूर्वी जर तुम्ही टेट परीक्षेचा अभ्यास करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर विजयी भव ही बॅच तुम्ही जॉईन करा. यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय IBPS pattern अनुसार शिकवले जात आहेत. एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन घेऊन तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. 2000 रुपयाची बॅच आहे, सध्या 1500 रुपयामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये पण मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून घ्या, कारण नंतर या ठिकाणी ही ऑफर संपणार आहे. तर तुम्हाला बॅच जॉईन करण्यासाठी या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता किंवा एक्झाम नीती नावाच्या ऍप्लिकेशनवरती तुम्ही त्या ठिकाणी डायरेक्टली बॅच जॉईन करून घ्या. तसेच तुम्हाला टेट परीक्षेची टेस्ट सिरीज पण जॉईन करून घ्यायची असेल, ज्या ठिकाणी तुम्ही स्वतः टेस्ट सोडवून त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा अभ्यास नेमका कुठं कुठं कमी पडतोय, कोणता टॉपिक तुम्हाला या ठिकाणी येत नाही तुम्हाला समजेल. यासाठी तुम्हाला फुल बँकिंगचं पॅकेज IBPS pattern अनुसार मिळेल. 375 मध्ये तुम्हाला ही टेस्ट सिरीज जॉईन करता येईल 3 महिन्यासाठी. तसेच सीटेट, सेट किंवा KVS साठी तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर तुम्ही onlineabhyas.com या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ती जॉईन करता येईल. 350 मध्ये तीन महिन्यासाठी ही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. तसेच 6 महिने, 1 वर्ष या व्हॅलिडिटीचे पण बॅचेस आहेत ते टेस्ट सिरीजच्या, आता तुम्ही या ठिकाणी त्याप्रमाणे तुम्हाला जॉईन करता येईल. त्या ठिकाणी आपण हे जे काही सर्क्युलर आहे ते बघूया की यामध्ये नेमका कोणाला भाग घेता येणार आहे. या ठिकाणी 8/4 म्हणजे आजच या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर ही परीक्षा होण्यासाठी किंवा या ठिकाणी परीक्षा जे उमेदवार देतील तर त्यांच्यासाठी एक प्रशिक्षणाचा एक भाग म्हणून या ठिकाणी हे नोटिफिकेशन आहे. तर 25-26 या वर्षामध्ये ही परीक्षा घेतली तर या आर्थिक वर्षामध्ये ही परीक्षा होणार आहे. या प्रशिक्षणाचा कालावधी म्हणजे ही जे ट्रेनिंग असेल किंवा आपण जे हे लेक्चर वगैरे असतील हे 4 महिने असणार आहेत. आता हे पूर्णपणे मोफत असतील. ठीक आहे. आता यासाठी पात्रता काय असणार आहे, आपण महाराष्ट्रामधील असायला पाहिजे आणि अर्ज करण्याच्या अंतिम तारखेला हे 40 वर्षापेक्षा तुमचं वय जास्त असायला नको. आता यामध्ये कोण कोण सहभागी असू शकतं, जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तर यामधले OBC, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग, तर ह्याच कॅटेगरीमधील जे उमेदवार आहेत तर ते यासाठी पात्र असतील. यासाठी तुमची टेट साठीची सगळी पात्रता पूर्ण असायला पाहिजे.
यासाठी तुम्ही TET किंवा CTET paper पहिला दुसरा जर तुमचं D.Ed असेल B.Ed असेल तर तुम्ही पास असणं गरजेचं आहे. मात्र जर फक्त तुमचं B.Ed असेल, बघा जर तुमचं B.Ed असेल, तुम्ही 9वी 10वीला पात्र असाल किंवा 11 ते 12ला पात्र असाल तर यासाठी तुम्हाला मात्र TET किंवा CTET उत्तीर्ण असणं गरजेचं नाही. परंतु पहिली ते 8वी साठी तुमचं D.Ed असेल, फक्त D.Ed असेल तर मात्र या ठिकाणी तुम्हाला TET CTET या ठिकाणी पास असणं गरजेचं आहे. तुमचं B.Ed असेल तर TET CTET या ठिकाणी पास असणं गरजेचं नाही. आता यामध्ये काय म्हटले बघा की तुमची TET किंवा CTET किंवा पेपर 1 2 B.Ed मध्ये प्राप्त झालेल्या गुणांकाच्या आधारे मेरिटद्वारे खालील निकषानुसार तुमची निवड केली जाईल. म्हणजे ज्यावेळेस तुमची आता या प्रशिक्षणासाठी निवड केली जाईल तर निवड करत असताना तुमचे B.Ed चे मार्क या ठिकाणी धरले जातील. TET CTET paper 1 किंवा पेपर 2 मध्ये तुम्ही किती मार्क मिळवले आहेत या बेसवरती मेरिट ठरवलं जाईल आणि त्यानुसार तुम्हाला यामध्ये प्रवेश दिला जाईल. आता यामध्ये या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत की 50% जे काही सीट्स आहेत ते कोणासाठी वगैरे आहे ते सगळं आहे. याच्यामध्ये आपण एवढं डिटेलमध्ये आपण नाही बघणार. तुम्ही ही जी काही सर्क्युलर आहे ते व्यवस्थित वाचून तुम्हाला या गोष्टी समजतील, परंतु आपण थोडक्यात या ठिकाणी बघूया की निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी ही प्रशिक्षण संस्थेमार्फत केली जाईल आणि नंतर मग तुम्हाला प्रवेश दिला जाईल. आता हे जे काय प्रशिक्षण स्वरूप असणार आहे ते ऑनलाईन असणार आहे. तुम्हाला ऑनलाईनच त्या ठिकाणी या TET परीक्षेचा जो काही अभ्यासक्रम आहे तो पूर्ण करावा लागेल. प्रशिक्षण कालावधी पहा 4 महिन्यांचा असणार आहे. आता यामध्ये पहा कोणकोणते सामाजिक प्रवर्ग आणि त्यांची टक्केवारी काय आहे, पहा आरक्षण काय आहे, पहा OBC साठी 59% आहे. म्हणजे एकूण ज्या काय पहा जागा असेल म्हणजे थोडक्यात आपण 100 विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचा असेल तर त्यापैकी 59 जागा या OBC साठी पहा असणार आहेत. विमुक्त जाती VGA साठी पहा 10%, NTB साठी 8%, NTC साठी पहा 11%, NTD साठी पहा 6% आणि SBC साठी पहा 6%. अशा प्रकारे पहा एकूण 100% जे काही वेटेज आहे ते या ठिकाणी दिले आहे. जागा किती असतील त्याप्रमाणे या ठिकाणी ठरणार आहे. बाकीच्या कॅटेगरी SC किंवा ST तर यासाठी किंवा ओपन कॅटेगरीसाठी याच्यामध्ये प्रवेश नाही हे समजून घ्या. नंतर समांतर आरक्षण पुढील प्रमाणे असणार आहे. समांतर आरक्षण म्हणजे महिलांसाठी तर एकूण ज्या काय जागा असतील त्या कॅटेगरीमधील त्यापैकी 30% महिलांना या ठिकाणी जागा आरक्षित असतील. दिव्यांगांकरता 5% आणि अनाथांसाठी 1% जागा या ठिकाणी राखीव असतील. आता अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे असतील तर आधार कार्ड तुमचं लागेल, जातीचं प्रमाणपत्र, रहिवासी दाखला लागेल, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागेल, तुमचं जे व्हॅलिड आहे ते लागणार आहे. उच्च प्राथमिक 12वीचं गुणपत्रिका लागेल, पदवीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्रिका, तुमचं D.Ed B.Ed काय तुमचं जे झालेलं असेल तर ते तुमचं उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र गुणपत्रिका लागेल. दिव्यांगाचं सर्टिफिकेट लागू असेल तर TET CTET उत्तीर्ण असेल त्याचा निकाल किंवा प्रमाण गुणपत्रिका आणि अनाथ असल्याचा दाखला. ही कागदपत्र सगळी तुम्हाला अपलोड करायची आहेत. अर्ज करण्यासाठी ही वेबसाईट दिलेली आहे, यावरती जाऊन आणि अर्ज करण्याची मुदत ही 20/4/25 आहे. शेवटची मुदत 20 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचे आहेत. आता या ठिकाणी काही आपण एक थोडक्यात प्रवेश या ठिकाणी कोणाला घेता येणार नाही, तर याच्यामध्ये पहा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जी काय पहा सारथी पहा संस्था आहे या सारथी संस्थेमार्फत किंवा इतर कोणत्याही योजनेचा तुम्ही जर लाभ घेतलेला असेल अशा प्रकारच्या प्रशिक्षणामध्ये तर तुम्हाला यामध्ये पहा या महाज्योतीचे जे काय पहा टेट साठीचे प्रवेश आता सुरू होतील तर त्याच्यामध्ये पण लाभ घेता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही हे बघायचं आहे की कोणत्याही योजनेत तुम्ही लाभ घेतलेला आहे का, सारथीमधून या ठिकाणी तुम्ही योजना वापरत आहात का, जर वापरत असाल तर मग तुम्हाला यामध्ये पण लाभ घेता येणार नाही, कोणतेही तुम्हाला विद्यावेतन किंवा या ठिकाणी स्कॉलरशिप वगैरे पण मिळणार नाही. तर यासाठी पहा संपर्क क्रमांक वगैरे पण दिलेले आहेत, यावर तुम्ही पहा कॉन्टॅक्ट करू शकता. आता ठिकाणी तुम्हाला जी वेबसाईट आहे तर ती वेबसाईट पण दाखवतो. तर ही पहा mahajyoti.org ही वेबसाईट आहे. या ठिकाणी तुम्ही सूचना फलकमध्ये जर गेला तर यावरती तुम्ही जा आणि या ठिकाणी बघा सुरुवातीलाच तुम्हाला पहा दिसेल, तर यासाठी पहा क्लिक here यावरती तुम्ही क्लिक करा आणि पहा पुढची प्रोसेस या ठिकाणी करण्यासाठी रजिस्ट्रेशन लिंक आहे यावरती पहा क्लिक करा आणि नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून पहा सबमिट करा आणि पहा पुढची प्रोसेस करा ज्याच्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट वगैरे तुम्हाला पहा अपलोड करायचे आहेत, याबद्दलची पहा सगळी माहिती पहा या ठिकाणी पहा दिलेली आहे. ठीक आहे, पोस्टाने किंवा ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार नाही, चुकीची माहिती या ठिकाणी जर आढळली त्या ठिकाणी तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही, हे सगळं या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्हाला सगळे कागदपत्र वगैरे पहा अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे की उमेदवाराने अर्जामधील सगळी जी माहिती आहे, सगळी जी कागदपत्रे आहेत ते स्वाक्षंकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करायचे आहेत आणि स्कॅन करून त्या ठिकाणी पहा अपलोड करायचे आहेत. नंतर मेरिट लागेल आणि नंतर तुमची निवड झाली आहे किंवा नाही समजेल, कारण तुमची निवड ही पूर्णपणे तुमचे CTET, TET, B.Ed, D.Ed याचे जे मार्क आहेत त्या मार्कावर पहा ठरणार आहे. या ठिकाणी पहा सगळ्या मार्क तुम्हाला किती मिळाले आहेत, म्हणजे इथे सांगितलेलं आहे बघा की application must satisfy any one of the below three criteria. Criteria एक असायला पाहिजे, मॅक्झिमम मार्क या ठिकाणी तुमचे जे असतील ते या ठिकाणी पकडले जातील TET CTET मध्ये, म्हणजे CTET मध्ये जास्त मार्क असतील तर CTET चे मार्क तुमचे ग्राह्य धरले जातील, B.Ed चे मार्क या ठिकाणी असतील, म्हणजे 3 मध्ये तुमचा TET CTET असेल पेपर 1 पेपर 2, नंतर तुमचे B.Ed चे मार्क असतील ते तुमच्या ठिकाणी पहा कन्सिडर केले जातील आणि त्यावरती पहा मेरिट या ठिकाणी पहा ठरवलं जाईल, तर ते या ठिकाणी तुमचे पहा मार्क असणार आहेत. या ठिकाणी लक्षात ठेवा तुमचे एज लिमिट असणार आहे ते 31 मार्चचं एज लिमिट असेल, म्हणजे 31 मार्च 25 ला तुमचं 40 वर्षापेक्षा जास्त नसावं. जर तुमचं 40 वर्षापेक्षा कमी असेल तर किंवा 40 वर्ष जरी असेल 31 मार्चला तर तुम्ही या ठिकाणी ऍप्लिकेशन करू शकता. परंतु जर तुमचं 31 मार्चच्या आधी जर 40 वर्ष पूर्ण होत असेल तर मग मात्र तुम्हाला याच्यामध्ये भाग घेता येणार नाही. तर याच्यामध्ये तुमची निवड झाली तर ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन स्वरूपाचं जे काही गाईड आहे ते पूर्णपणे मोफत असणार आहे. तर अशा पद्धतीने महाज्योती मार्फत जे काही सर्क्युलर आलेला आहे टेट संदर्भात प्रशिक्षण देण्यासाठी, तर त्या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला टेटची जी काही बॅच आहे ती जॉईन करायची असेल तर नक्की तुम्ही जॉईन करा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. विजय भाऊ बॅच ही तुम्ही जॉईन करा, यासाठी एक्झाम नीती हे तुम्ही ऍप्लिकेशन घ्या, या ठिकाणी तुम्हाला जॉईन करता येईल. तसेच टेस्ट सिरीजची लिंक सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन टाकतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे टेस्ट जॉईन करा, याचाही तुम्हाला नक्की फायदा होईल. पण भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.